A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. शहरात ईद ए मिलादुन नबी निमित्त हिंगोली शहरामध्ये मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीमध्ये हिंगोली जिल्हा AIMIM पक्षाच्या वतीने सहभागी लोकांना व इतर नागरिकांना AIMIM पक्षाच्या वतीने अल्पोपहाराचे वाटप कार्यक्रम घेण्यात आला होता. हा कार्यक्रम हिंगोली जिल्हा AIMIM पक्षाचे अध्यक्ष हाजी बुरहान पैलवान यांच्या आदेशाने पक्षाच्या वतीने घेण्यात आला. हा कार्यक्रम रिसाला बाजार व वाहतूक शाखा कार्यालयाच्या समोर आयोजित करण्यात आला होता. या अल्पोपहार पदार्थ वाटप कार्यक्रमामध्ये गुलाबजामुन, पाणी बिसलेरी, मोतीचूर लाडू, बदाम शेक असे खाद्यपदार्थ वाटप करण्यात आले होते. हा कार्यक्रम हाजी अजीज पैलवान यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी AIMIM शहर अध्यक्ष पठाण इब्राहिम खान, जिल्हा महासचिव आसिफ खान, हाफिज अन्सार रोशनी, जनार्दन शिंदे, पटेल अजीज पैलवान, अनवर पैलवान, शब्बीर बाबा, मोनुद्दीन खादरी, चंदू प्यारेवाले, पठाण शेरखान, शकील भाई मेकॅनिक, रहमत भाई, शेख रफीक, अल्ताफ प्यारेवाले, जुनेद प्यारेवाले, अमीन पैलवान, इलियास पैलवान, रहीम भाई, अख्तर नौरंगाबादी, अफसर नौरंगाबादी, शब्बीर पैलवान, एजाज प्यारेवाले व इतर सर्व पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. A7 न्यूजसाठी अनीस अहमद, हिंगोली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.